सेवक 50% संदर्भात आणखी एक अपडेट आलेले आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे की 15/10/2024 रोजी जो शासनाचा आदेश होता की फवारणी प्लस मेरिट या दोघांना घ्यायचं, त्या विरोधात काही विद्यार्थी कोर्टामध्ये गेले होते, औरंगाबाद कोर्टामध्ये, आणि औरंगाबाद कोर्टाने त्या 15/10/2024च्या पत्रास स्टे दिलेला आहे. म्हणजे ती भरती जी आहे भरती थांबवण्यात आलेली आहे असं सुद्धा पत्र आता ग्रामविकास विभागाने प्रत्येक झेडपीला दिलेलं आहे. त्यामुळेच आता ज्या ज्या जिल्हा परिषद यांची कागदपत्र पडताळणी राहिलेली होती, उदाहरण आता नाशिक राहिलेले आहे, पुणे राहिलेले आहे, तसेच इतर काही जिल्हे राहिलेले आहेत, त्यांनी आता एक नोटीस काढलेली आहे की जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत आरोग्य सेवक 50% करिता हंगामी फवारणी अनुभव धारण न करणाऱ्या उमेदवारांची दिनांक 4/12/2024 रोजीची कागदपत्र पडताळणी आदेश रद्द करण्याबाबत. म्हणजे पहा, 4 तारखेला आरोग्य सेवक 50% बाबत उमेदवारांची DV document verification ठेवलेली होती, परंतु आता जे ग्रामविकास विभाग आहे औरंगाबाद न्यायालयाने म्हणजे उच्च न्यायालयामध्ये स्टे दिल्यानंतर ग्रामविकास विभागाने प्रत्येक झेडपीला एक आदेश काढला की तात्काळ की जी भरती आहे आरोग्य सेवक 50% तात्काळ थांबवण्यात यावी असं सांगितलं होतं. त्यामुळे आता ह्या ज्या झेडपी आहेत ज्यांची ज्यांची DV राहिलेली आहे त्यांनी ही जी प्रोसेस आहे प्रोसेस थांबवलेली आहे. पहा, 4/12/2024 रोजी नाशिक येथे आरोग्य सेवक 50% यांचं कागदपत्र पडताळणी होती, परंतु आता त्यांनी सरळ सरळ सांगितलेले आहे की ती रद्द करण्यात आलेली आहे अशी उमेदवारांनी नोंद घेण्यात यावी. सरळ सर्व वाचून काय दाखवत नाही कारण यात खूप वेळ जाईल. आणि त्यांनी शेवटी येथे हे सुद्धा दिलेलं आहे, शासनाचा जो निर्णय आहे आणि ग्रामविकास विभागाचा जो निर्णय आहे तो सुद्धा विद्यार्थ्यांना पाठवलेला आहे. काही मेरिटमधले विद्यार्थी असतील किंवा फवारणीवाले असतील. नाशिकमध्ये टोटल 119 रिक्त जागा होत्या. तर विद्यार्थी जे गेलेले आहेत कोर्टामध्ये त्यांनी न जाता ज्या माजी सैनिक असतील किंवा अंशकालीन असतील त्या जागा कन्व्हर्ट करण्यासाठी जर प्रयत्न केला असता तर नक्कीच जे वेटिंगवाले विद्यार्थी कोर्टामध्ये गेलेले आहेत ते विद्यार्थी नक्कीच त्यांचं सुद्धा सिलेक्शन झालं असतं. परंतु त्यांनी काहीच विचार न करता सरळ सरळ कोर्टामध्ये गेले आणि जवळजवळ 2600-2700 जे विद्यार्थी आहे त्यांना अडचणीत टाकण्यासारखं काम त्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. तर तुमचं यावरती काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.